नमस्कार, मनीषा पाटील रेसिपीमध्ये आज आपण पारंपरिक पद्धतीची रेसिपी आज आपण पाहणार आहोत. तर ही पारंपरिक पद्धतीची रेसिपी म्हणजे गुळाच्या गोड पुऱ्या आज आपण बनवणार आहोत. ह्या पुऱ्या बनवत असताना कधी ह्या कमी गोड होतात किंवा खूप असं पीठ सैलसर होतं किंवा खूप घट्ट होतं, तर हे अचूक प्रमाण बघण्यासाठी ही रेसिपी आज आपण पाहणार आहोत. ही रेसिपी आपली AashadhSpecial recipe आहे. शेवटपर्यंत पहा आणि लाईक करायला विसरू नका. तर वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. गुळाच्या गोड पुऱ्या बनवण्यासाठी इथे मी घेतला आहे 1 वाटी गूळ. गूळ असा मी बारीक चिरून घेतलेला आहे. 1 वाटी गुळासाठी आपल्याला 1 वाटीच पाणी घ्यायचं आहे. आता आपल्याला हा गूळ मीडियम गॅसवर चमच्याच्या सहाय्याने असं सतत हलवत विरघळून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता अगदी 2 ते 3 मिनिटात आपला गूळ पूर्णपणे विरघळला गेलेला आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि हे पाणी पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. इथे मी आता गव्हाचं पीठ घेते. ज्या वाटीने आपण गूळ मोजून घेतलेला होता त्याच वाटीने आपण गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. इथे मी 3 वाट्या गव्हाचं पीठ घेणार आहे. सुरुवातीला आपल्याला गव्हाचं पीठ हे कमीच घ्यायचं आहे. ही तिसरी वाटी. पीठ आपल्याला खूप असं दाबून भरायचं नाही, नॉर्मल असं वाटीने पीठ भरून घ्यायचं आहे. इथे मी 3 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता आपल्याला या पिठात 2 टेबलस्पून बारीक रवा घालायचा आहे. रवा घातल्यामुळे पुरी खूप छान अशी खुसखुशीत तयार होते आणि भरपूर वेळ अशी फुगलेली राहते. यात घालूया चिमूटभर मीठ. कुठलाही गोडाचा पदार्थ करत असताना त्यात थोडं चिमूटभर मीठ घातलं की पदार्थाची चव अजून वाढते. आता इथे मी घेतले पाव वाटी साजूक तूप. तुम्ही तुपाऐवजी तेल घेतलं तरीसुद्धा चालेल. आता आपल्याला हे तूप छान कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे. आता हे कडकडीत गरम केलेलं तूप या पिठावर घालूया. सुरुवातीला आपल्याला चमच्याने असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुपाचा चटका बसणार नाही. आता आपण हाताने हे पीठ छान असं एकजीव करून घ्यायचं आहे, चोळून घ्यायचं आहे, जेणेकरून सर्व पिठाला हे तूप छान असं मिक्स होईल. असं हाताने छान चोळून घ्यायचं आहे.
आपल्या तुपाचं मोहन या पिठाला बरोबर झालं की नाही ते कसं ओळखायचं? सर्व तूप छान असं मिक्स झालं की या पिठाचं असं मूठ दाबून बघायची, मूठ वळाली की समजायचं आपलं मोहन बरोबर झालेलं आहे. आता आपण यात गुळाचं पाणी गाळून घेऊया. चाळणीने चाळून घ्यायचं आहे, जेणेकरून गुळातला घाण कचरा बाजूला होईल. सुरुवातीला आपण चमच्याने असं मिक्स करून घेऊया, जेणेकरून आपल्याला पिठाचा अंदाज कळेल. आपल्याला हे पीठ खूप असं सैलसर किंवा खूप असं घट्ट मळायचं नाही आहे. अगदी रोजच्या पोळ्यांसाठी जी कणिक मळतो अगदी तशीच मळायची आहे. इथे मला पीठ थोडं सैलसर वाटतंय म्हणून मी परत अर्धी वाटी गव्हाचं पीठ घेतले. बऱ्याच वेळा काय होतं की सुरुवातीलाच आपण जास्त पीठ घेतलं तर मिश्रण कधी पातळ होतं किंवा कधी घट्ट होतं. काही वेळा काही गहू जास्त पाणी शोषतात आणि काही गव्हांना कमी पाणी लागतं, म्हणून सुरुवातीलाच जास्त गव्हाचं पीठ घ्यायचं नाही. आता आपण हे पीठ छान असं चोळून घेऊया आणि याचा गोळा तयार करून घेऊया. तुम्ही बघू शकता इथे आपलं पुरींचं पीठ मळून तयार झालेलं आहे. अगदी रोजच्या चपातींसाठी मळतो त्याच पद्धतीने आपल्याला हे पीठ मळायचं आहे. अगदी खूप घट्टही नाही आणि खूप असं सैलसरही नाही. आता आपल्याला हे पीठ एक 10 ते 15 मिनटं असं झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून आपण जो रवा या पिठात घातला आहे तो छान मुरेल. इथे आपलं पुरींचं पीठ 15 ते 20 मिनटं छान असं मुरून गेलेलं आहे. हे परत एकदा छान असं चोळून घेऊया. आता आपण याचे छोटे गोळे तयार करून घेऊया. आपण चपातीसाठी जो गोळा घेतो त्यापेक्षा थोडा मोठा गोळा घ्यायचा आहे. इथे मी एवढा गोळा घेतलेला आहे. आकाराची अशी ही पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. अगदी खूप पातळही नाही आणि खूप जाडही नाही, अशी ही पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. ही पोळी लाटताना आपल्याला पीठ किंवा तूप किंवा तेल लावायची गरज भासत नाही. अशा पद्धतीने ही पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. अशा पद्धतीने इथे मी पोळी लाटून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता एवढ्या जाडीची ही पोळी मी लाटून घेतलेली आहे. खूप अशी पातळही नाही आणि खूप अशी जाडही नाही. आता इथे मी एक छोटी वाटी घेतलेली आहे. या वाटीच्या साहाय्याने आपल्याला पुऱ्या कट करून घ्यायच्या आहेत.
अशा पद्धतीने वाटीच्या साहाय्याने आपल्याला पुऱ्या कट करून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता. एका याच्यात आपल्या बरोबर 4 पुऱ्या निघालेल्या आहेत. आता आपण हे साईडचं पीठ काढून घेऊया. अशाच पद्धतीने इथे मी सर्व पुऱ्या लाटून घेते. इथे मी सर्व पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. इथे मी कढईत तेल गरम करायला ठेवलंय. तेल आपल्याला छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की नाही ते कसं ओळखायचं? छोटा पिठाचा गोळा तेलात सोडायचा. तो पटकन वरती आला की समजायचं आपलं तेल छान तापलेलं आहे. इथे आपलं तेल छान गरम झालेलं आहे. आता आपण पुरी सोडूया. गॅस आपल्याला मीडियमच ठेवायचा आहे. तुम्ही बघू शकता खूप छान अशी आपली पुरी फुगलेली आहे. कलरसुद्धा खूप सुंदर आलेला आहे. तुम्ही बघू शकता. तुम्हाला परत एक दुसरी पुरी तळून दाखवते. तुम्ही एका वेळी 2 किंवा 3 पुऱ्यासुद्धा तळू शकता. गुळामुळे या पुऱ्यांचा रंग थोडा ब्राऊन येतो. तुम्ही बघू शकता खूप छान अशा पुऱ्या आपल्या इथं तयार झालेल्या आहेत. अगदी खुसखुशीत पुऱ्या तयार झालेल्या आहेत. अशाच पद्धतीने इथे मी सर्व पुऱ्या तळून घेते. तुम्ही बघू शकता इथे मी सर्व पुऱ्या तळून घेतलेल्या आहेत. अगदी खुसखुशीत अशा पुऱ्या तयार झालेल्या आहेत. या पुऱ्या तुम्ही एकदाच बनवून ठेवल्या तर 7 ते 8 दिवस आरामशीर टिकतात. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास प्लीज एक लाईक करा. तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.